नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सार्वजनिक वाचनालय गोभणी यांच्या वतीने राज्यस्तरीय साहित्य माणिक puraskar दोन हजार चोवीससाठी साहित्य प्रकार मागवले आहेत. कोणते कोणते साहित्य प्रकार आहेत? तर कथासंग्रह, कादंबरी, काव्यसंग्रह, गझल आणि आत्मकथन असे हे काव साहित्य प्रकार आहेत ज्या ज्यासाठी प्रस्ताव या साहित्य प्रकारातले प्रस्ताव मागवलेले आहेत. कथासंग्रह, कादंबरी, काव्यसंग्रह, गझल आणि आत्मकथन. कोणत्या कालावधीत प्रकाशित झालेल्या साहित्यकृती मागवल्या आहेत? तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत प्रकाशित झालेलं साहित्यकृती आपल्याला पाठवायच्या आहेत. इतर कोणत्याही वर्षाचं साहित्य पाठवू नये असं त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे. सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र असं पुरस्काराचं स्वरूप असून साहित्यिकांनी आपल्या पुस्तकाच्या दोन प्रती, अल्पपरिचय व पासपोर्ट फोटो प्रस्तावासोबत पोस्टाने पाठवायचे आहेत. पुस्तकाच्या दोन प्रती, आपला अल्पपरिचय, पासपोर्ट फोटो हा आपल्याला प्रस्तावासोबत पोस्टाने पाठवायचा आहे. कोणते कोणते साहित्य प्रकार, साहित्यकृती? कथासंग्रह, कादंबरी, काव्यसंग्रह, गझल आणि आत्मकथन. पुरस्कृत साहित्यिकांना व्हॉट्सॲप ग्रुपवर कळवण्यात येईल आणि puraskar पोस्टाने पाठवल्या जातील. पुरस्कारासाठी प्रस्ताव केव्हापर्यंत पाठवायचे आहेत? तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला प्रस्ताव पाठवायचे आहेत. प्रस्ताव म्हणजे प्रस्तावासोबत पुस्तकाच्या दोन प्रती, अल्पपरिचय आणि पासपोर्ट साईज फोटो. कुठे पाठवायचे आहेत? तर त्याचा पत्ता आणि संपर्क क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर पाठवण्यात आलेल्या प्रस्तावांचा विचार केला जाणार नाही. तर असं आवाहन केलेलं आहे भगवान राईतकर जे साहित्य संपादक आहेत याचे साहित्य जगत मासिक यांचे यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.